तर हाय, नमस्कार. तर बऱ्याच जणांना मला फोन पण केला आणि बऱ्याच जणांना मला कमेंट्स पण टाकल्या. ज्यांच्याकडे नंबर नाही त्यांना मला कमेंट केली आणि ज्यांच्याकडे नंबर आहे त्यांना मला फोन केला. कुणी व्हॉट्सअपला मेसेज टाकलं की राधाताई, काय तुझी तब्येत बरी नाही का, काय झालं आहे, तू बरेच दिवस झालं व्हिडिओ टाकलं नाहीत, काय नाही, तू ती व्हिडिओ टाकायचे का बंद करते कोणासाठी, असं बरंच काय झालं. आणि मग मी काल एक व्हिडिओ टाकला होता, जसाच्या तसा अवतार होता माझा, कारण तो अवतार आहे का नाही माझा माझा ते अवतार आहे का नाही, मी जसा असन तसं, मी नकली काहीच दाखवत नाही, जे असन ते माझं खरंच असतं. मी खोटं किंवा रंगवून असलं सांगत नाही किंवा लोकांची सहानुभूती म्हणतात ना ती काय मिळवून घेत नाही किंवा लोकांना मी माझं दाखवून त्यांच्याकडून सहानुभूती काय म्हणतात की तसलं ती मला कळत नाही, म्हणा येत नाही, तसलं मिळवून घेते, तसं काय नाही. आणि काय जणांना अशा पण कमेंट टाकले की राधाताई तू कामाला जात होती, काय झालं, एकच दिवस गेले, परतच्याला तू व्हिडिओ पण नाही टाकला आणि काय सांगितलं पण नाही. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये असं सांगते, कालच्या व्हिडिओबद्दल अगोदर सांगते की मी काल जे व्हिडिओ बनवला ना ते नाता भाऊजी कुरडया पापड्या करत होतं आणि त्यांना मला फोन केला. मी झोपलेलीच होते, भांडी धुणं माझं तसंच पडलं होतं, सोनीनं सोनीचं आवरलं, सोनी कामाला गेली आणि मग मागचं राहिलेलं काम मीच करणार होते आणि मी आजारी असल्यामुळं घरीच नाही, कारण एक दिवस कामाला गेले मी आणि आजारीच पडले तुम्हाला सांगते. आणि आजारी पडल्यावर परत कारभारीचं माझं भांडण झालं, कारण कारभारीचं असं म्हणणं होतं की तू कामाला जाऊ नको, त्याच्यामुळं आमचं भांडण झालं होतं. आणि आता ह्यो विषय सांगते अगोदर तुम्हाला की कालच्या व्हिडिओमध्ये मला बरेच जणांना कमेंट्स केल्या की तुझा अवतार अगोदर नीट कर, तू जाणून बुजून असा येड्यासारखा अवतार करते. बघा, आजारी असल्यावर माणूस काय नटाफटा करून झोपत नाही, बरोबर आहे का नाही? नाटाफटा करून झोपत नाही. आणि जसंच्या तसं नाता भाऊजीने तिकडं चिक शिजवलेला होता आणि अर्जंट जायचं होतं, नाता भाऊजीच्या हाताला लागलेला आहे, त्याच्यामुळे त्यांना ते सोरे असा पिळायलाच येत नव्हता. आणि मी पण आजारी होती, मी सारखे कारणं सांगून पण बरोबर नाही वाटत. मग माझ्याजवळ ज्योतिताई होती, मग त्यांना म्हणलं चला म्हणलं थोडंफार असेल म्हणलं आपण तेवढं पिळू आणि येऊ म्हणलं. मग आम्ही दोघी पण गेलो होतो, मग त्यांना करू लागले. मग म्हणलं आता बरेच दिवस झालं व्हिडिओ नाही टाकला, तर चला म्हणलं एखादं चांगलं आपल्या घरातलं तर काय रोजचंच आपल्या घरामध्ये 12 वाजलेले असते त्या म्हणलं. आणि मी पण जरा टेन्शनमध्ये होते आणि आजारी पण होते. खरं तर आजारी माझं पडायचं कारण एवढं एकच आहे की माझ्या घरातले प्रॉब्लेम, त्याच्यामुळं मी आजारी पडले होते. आणि मग नाता भाऊजींनी तिकडं बोलवलं. मग जशीच्या तशी गेले. तुम्हाला सांगते, एका पायाची पॅन्ट गुडघ्यापर्यंत होती आणि एक तर का नाही गोट्यापर्यंत होते. मी केस आवरले नाहीत, इचरले नाहीत, कसं तरी गुंडाळलं, बांधलं आणि चल म्हणलं. आणि मला काय जण म्हणले की कोणच्या अँगलनं तू आजारी वाटत पण नाही. कसं असतं वाटण्याला म्हणजे काय, आता काय तोंडावर 12 वाजवून घ्यायच्या. आजारी असलं तरी म्हणतात अरे आजारी आहे तरी यांचं काय एवढं नडलं का व्हिडिओ करायला. लोक इतक्या, मला तर इतकं लोक खेचायला लागलेत ना, एवढं खेचलं ना त्यांना, इतकं खेचलं की अक्षरशः मला का नाही व्हिडिओ टाकायचं लय प्रॉब्लेम आलेला आहे. आणि काय जणांना वाटतं की राधाताई चल लोक भुकतात, भुकू दे, तसंच तू आपलं तुझं काम चालू ठेवत जा. पण कसं असतं, जरा तर माणसाला लाज वाटते, लाज वाटते. जे खरा माणूस असतो ना त्याला का ना चुकीच्या विचारानं जर बोट ठेवलं ना तर लाज वाटते आणि तो माणूस खचत जातो. आणि तसंच खच्चीकरण माझं लय केलेलं आहे, बऱ्याच लोकांना केलेलं आहे. त्यांना असं वाटतं की राधे पहिली कशी भिकाला लागलेली होती तशीच अजून पण भिकाला लागलेलीच असायला पाहिजे होती. पण तसं नसतं, प्रत्येकाचा दिवस बदलत असतात. आता म्हणजे आता मी माझा पहिला अवतार किती घाण होता की जेणेकरून माझ्या अंगावरच्या ब्लाऊज फाटकं होतं, त्यांना बटणं नव्हती, साड्या गोळा होऊन जणू काय ते साडीची लुंगी झाली इथपर्यंत अशा साड्या होत्या माझ्या. डोक्याला तेल नाही व्यवस्थित, काय नाही, घरामध्ये काय खायला नाही, म्हणजे इतकी नाजूक परिस्थिती होती ना. मला घरदारसुद्धा नव्हतं, काहीच नव्हतं. मी वीटभट्टीवर माझं हे काय करत होते बघा, माझं म्हणजे घर चालवत होते वीटभट्टीवर जसंच्या तसं. पण नशीब माझं उघडलं, चल मी यूट्यूबला आले, यूट्यूबवर दोन पैसे कमवलं, झालं व्यवस्थित चांगलं. पण माझं म्हणणं कसं आहे माहिती आहे का, ही सोशल मीडियाचा पैसा किती दिवस चालणार आहे, बरोबर आहे का नाही? आणि प्रत्येकाला का नाही आयतं खायची सवय लागली ना तर तो माणूस का नाही आयत्यावरच, मग तो कुठून कमवतो, कसा कमवतो, किती कमवतो, त्याच्याशी याला काही घेणं देणं नसतं. मी समजा का नाही काल म्हणजे पहिले दिवस माझं तसं होतं, एकदम येड्याचा अवतार. मग तुम्हाला सांगते, माझ्याकडे जोपर्यंत होतं तोपर्यंत मी केली आयुष. नवीन साड्या घेतल्या, लोक देत होती, मी घेतल्या. परत म्हणलं नको, लोक आपल्याला भिकारी समजायला लागले तर आपण लोकांचं घ्यायचं बंद करावं. मी ते पण बंद केलं. चार लोक मला प्रेमानं आपुलकीनं त्यांच्या घरी बोलवत होती, मी त्यांच्या घरी जात होते तर लोक म्हणायचे भिकारी खायदगीसाठी जाते, खायला जाते. मग मी ते पण सोडून दिलं. का तर ते लोकांना आवडत नाही. मी कित्येक जणांचं मन दुखवलं. किती जण म्हणत होते की राधा आमच्या घरी ये, तर मी जात नाही. का की नको, लोक खच्चीकरण करतात, आपल्याला पण म्हणतात की भिकारे खायासाठी जाते, असं बरंच काय आयतं खायला जाते. मग मी ते पण सोडून दिलं. मग माझं जरा राहणीमान बदलत चाललं. मी पहिलं कधी ड्रेस घालत नव्हती. मी आयुष्यात माझ्या पहिल्यांदा मी ड्रेस घातला होता नागपूरच्या आरतीताई आहे का नाही, त्या आरतीताईनं मला पहिले त्यांचे सेकंड हँड ड्रेस पाठवून दिलं होतं. नवीन साड्या दिल्याच होत्या 7-8, पण त्या काटापदराच्या होत्या सगळ्यांना. आहेत माझ्याकडे अजून त्या साड्या, कारण ते सारखं सारखं घालणं होत नाही. मग त्यांना का नाही जे त्यांचे जे शिल्लक कपडे होते ना ती दिली होती मला. मग ती कपडे दिल्यावर मी ती कपडे घालायला म्हणजे सुरुवातीला ड्रेस घातल्यावर मला लाज वाटत होती, पण परत सवय पडून गेली. मग ती आता सवय पडून गेली म्हणलं की मग मी ते ड्रेस घालायला चालू केला. आणि जसा सापडन सकाळी जसं सापडन तसा अंगात घालायचा. मी त्याला मॅचिंग हुडकत बसत नाही, मी काय नाही ढिला असन फटका असन असलं काहीच हुडकत बसत नाही. मी जे सापडन ते घालायचं. मग जसंच्या तसं मी जसं असेल तसं व्हिडिओ करते. समजा मी त्या टायमाला मी ड्रेसमध्ये हे व्हायला लागले जरा, म्हणजे व्यवस्थित राहायला लागले, तर चार लोकं म्हणायला लागले की जरा पद्धत तुझी बदललीच, तुला माज आला, तू साडी सोडून आता असलं घालायला लागले, तू हे करायला लागले, ते करायला लागले. मग मी जरा व्यवस्थित राहत होते, नटाफटा करून व्यवस्थित राहत होते. त्यावेळेस पण लोकं नावं ठेवायला लागली, ह्यांना माज आला, किती ऐश करतात, नटाफटा करतात, गावाकडं राहतात, कसं ह्यांना राहायला पाहिजे, स्वतःला हिरोईन समजतात. झालं ते बंद केलं. मग मला असं वाटायला लागलं की ज्या टायमाला होतं त्या टायमाला मी नटाफटा करत होते, ऐश करत होते, चापून चोपून होते, तरी लोकं नावं ठेवत होते. जरा अंडे मटण मासं काय खायला लागलं की लोकांना म्हणायचं ह्यांना असल्यावर किती माज येतो, अंडे मटण मासं खात्यात आणि घरात भांडणं करतात. हा बघा, ती माझी पर्सनल लाईफ आहे. माझ्या घरामध्ये पर्सनली भांडण भरपूर होतं, भरपूर, की माझ्या अंगाला मांससुद्धा नाही, मी खायला बसले तर मग खाऊसुद्धा वाटत नाही. मी जर माझं घर सोडून लोकांच्या दारात जर गेले ना एक दिवस, त्या दिवशी मी इतकं जेवण करते ना, भरपूर जेवण करते. मला माझ्या घरी मी सुखाचा एक घाससुद्धा खात नाही, पण माझ्यावर सगळ्या जबाबदाऱ्या आहेत. मला चार लोकं जर बाहेर गेलं ना तर लोकं म्हणतात बाई तू खाती का नाही. आता त्यांना कसं का सांगू की मी खायला बसले का नाही व्हिडिओ करते की मी आज वेगळं काहीतरी जेवण केलंय बघा, पण लोकं लगेच त्याला नावं ठेवतात. माझा जसा अवतार असतो ना तसं मी व्हिडिओ बनवते. मी काय कोणाला इन्व्हिटेशन देते का की माझे व्हिडिओ बघा नाही तर तुम्हाला लगेच सुळावरच चढवेल, असं आहे का काय? नाही. ज्यांना बघायचं ते बघा, ज्यांना नाही बघायचं नका बघू. आता माझे पहिले 10-10 हजार लोक, म्हणजे 10,000च म्हणते, मिलियन लोक बघायचे व्हिडिओ, 1-1 लाख लोक बघायचे, तर त्याच्यातून आता 5,000 लोक बघतात. ज्यांना पटत नाही त्यांना बघायचं सोडून दिलं, पण ज्यांना पटतं ते लोक बघतात, बरोबर आहे का नाही? पण मी काय म्हणते, मला जसं पण व्हिडिओ करा तसं लोक नावं ठेवणार आहे ते मला तरी चांगलं माहिती आहे. पण माझी पर्सनल लाईफ आहे, मला जे दाखवायचं ते दाखवणार आहे, जे मला सांगायचं ते सांगणार आहे, काय करायचं ते करायचं. जे जे मला चांगलं विचारतात मी त्यांच्यासाठी चांगलाच व्हिडिओ बनवते. आणि फालतूक लोकांवर तर तसं मी लक्ष द्यायला आता मला इंटरेस्ट पण नाही, कारण माझ्या घरात अगोदरच फालतूक विचार भरपूर येतं, त्याच्यामुळे त्याचं टेन्शन घेऊन घेऊन अगोदरच मी मरकुडल्यावानी झालेले. तर बाकी काय नाही, तर चला बाय. एवढं सांगायचं होतं की जसा अवतार असतो ना माझा तसं मी व्हिडिओ बनवते. आणि कसं असतं लय बी म्हणजे हां, म्हणजे खास मी व्हिडिओसाठी मेकअप करून किंवा विचार करून मी व्हिडिओ कोणचाच बनवत नाही. आपल्या डोक्यात आलं का नाही की चल घेतला मोबाईल, बनव व्हिडिओ. मी म्हणत नाही की बाबा माझे केस विस्कटल्यात, आता मी पारुशे आहे, माझ्या अंगावर ओढणीच नाही, मी साडीच घातली नाही, की मी अशा अवतारात बसले असं तसं मला काही लाज शरम लूज काही वाटत नाही. मी सगळी शरम सोडून व्हिडिओ बनवते. ज्यांना लाज आहे त्यांना बघा, ज्यांना लाज नाही त्यांना माझ्यासारखंच बिनलाज व्हा. मग काय करायचं?